Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
कृषी दिनाचे औचित्य साधून सौ परवीन फकरुद्दीन शेख, राहणार निपाणी यांना स्वर्गीय पत्रकार राजेंद्रजी मुंदडा कृषी वैभव पुरस्कार देण्यात आला. कळंब तालुका शिराढोण येथील महिला सौ परवीन फकरुद्दीन शेख यांना महाराष्ट्र कृषी भूषण कृषी वैभव पुरस्कार देण्यात आला. गायत्री कम्प्युटर सेंटर संचालक हॉल या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कळंब तालुका पत्रकार संघाच्या वतीने सौ परवीन शेख यांना सत्कार करून देण्यात आले. यावेळी कळंब तालुका शिराढोण येथील सर्व पत्रकार संघ उपस्थित होते. या महिला आपल्या शेतातील सर्व कामे स्वतःच करतात. फवारणी, नांगरणी, शेतातील गवत कापणे, मोघडणे, शेतातील देखभाल, झाडांची निगा, जनावरांवर सांभाळणे, दूध काढणे या आदी कामे ते स्वतःच करतात. फार कष्टाळू महिला. त्यांचे पती देखील शिक्षक आहेत. तालुकास्तरीय कृषी वैभव पुरस्कार सौ परवीन शेख यांना देण्यात आला. कळंब तालुका पत्रकाराची संघाच्या वतीने स्वर्गीय राजेंद्रजी मुंदडा यांच्या मुलाच्या हस्ते गौरव मुंदडा व शिराढोण येथील महिला सरपंच श्रीमती लक्ष्मीबाई मेहत्रे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगदीश जोशी यांनी केले. पत्रकार अमोल चंदेल, रणजित गवळी तसेच शिराढोण येथील पोलीस निरीक्षक धरणीधर कोळेकर साहेब व उपपोलीस निरीक्षक परमेश्वर पवार साहेब, डॉक्टर अमोल यादव, डॉक्टर विकी परदेशी, ॲडव्होकेट नितीन पाटील, शिक्षक चंद्रकांत महाजन, फखरुद्दीन शेख, के एन प्रशाला मुख्याध्यापक घोगरे सर, दादा खतीब, ताजगा पठाण, राहुल ओमने, तोफिक मोमीन इत्यादी उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन.